हॅलो फ्रेंड्स लीगल पेजवर आपलं स्वागत आहे मी आहे प्रशांत आणि तुम्ही पाहत आहात Legal Ocean Property आज आपण Property Registration Process in Maharashtra पाहणार आहोत की भारत महाराष्ट्रामध्ये प्रॉपर्टी रजिस्ट्रेशन कशी करतात तर त्यावेळी कोणती कोणती तुम्हाला काळजी घ्यायची तर ते पाहण्यासाठी आपण याला पाच स्टेपमध्ये पाच भागामध्ये विभागलं आहे तर ते तुम्ही शेवटपर्यंत पाहावं ही नम्र विनंती पहिलं डॉक्युमेंट तयार करताना प्रिपरेशन करणं खूप महत्त्वाचं असतं डॉक्यु त्यामध्ये complete payment no dues tax loan registration deed ह्या गोष्टी आपल्याला पाहायच्या असतात ज्यावेळी तुम्ही फ्लॅट विकत घ्यायला जाता त्यावेळी टोकन अमाऊंट दहा टक्के तुम्ही देत असता त्यावेळी तुमचं एक ॲग्रीमेंट बनतं त्याच ॲग्रीमेंटला आपण ॲग्रीमेंट टू सेल असं म्हणत असतो तुमच्या सहमतीने एक अमाऊंट ठरवली जाते बिल्डर आणि तुम्ही जी एक अमाऊंट ठरवली जाते तर त्या अमाऊंटवरती जे दहा टक्के पेमेंट येईल तर ते पेमेंट तुम्हाला करायचं असतं आणि जर तुम्ही ते लोन केलं असेल तर तुमचं लोन सँक्शन झाल्याच्या नंतर तुम्ही बिल्डरकडे पैसे जमा झाल्याच्या नंतर बिल्डर तुमची डॉक्युमेंट रजिस्ट्री करून देतो त्यावेळी रजिस्ट्रीसाठी ज जातेवेळी तुमच्या लक्षात ठेवायच्या गोष्टी अशा की पहिलं की आधीचं काही ड्यूज असू नयेत उदाहरणामध्ये पाणी बिल लाईट बिल इत्यादी ते त्या प्रॉपर्टीवर कुठल्याही प्रकारचे टॅक्स असू नयेत उदाहरणामध्ये प्रॉपर्टी टॅक्स त्या ज आणि अजून पाहायला गेलं तर त्या जागेवरती कुठल्याही प्रकारचं लोन नसावे आणि जी प्रॉपर्टी तुम्ही घेताय त्या प्रॉपर्टी रजिस्ट्री करूनच घ्यावी प्रॉपर्टीवर कुठल्याही प्रकारची पॉवर ऑफ पॅटर्नी झालेली नसावी ही आपण लक्षपूर्वक बघायचे आणि यामध्ये दोन नंबरचं पाहायचं झालं तर स्टॅम्प ड्युटी कॅल्क्युलेशन यामध्ये दोन प्रकारचे असते एक ॲक्च्युअल प्रॉपर्टी अस स्टॅम्प ड्युटी असते एक ॲक्च्युअल रेट आणि दुसरं आहे गव्हर्मेंट रेट ज्याला आपण रेडी रेडी रेकनर रेट असंही म्हणतो जी जास्त असेल त्यावर तुम्हाला स्टॅम्प ड्युटी पे करावी लागेल स्टॅम्प ड्युटी आपल्या पुण्यामध्ये जर पाहायला गेलं तर सात टक्के असते पूर्ण भारतामध्ये तीन टक्के ते दहा टक्क्यापर्यंत आपण स्टॅम्प ड्युटी पे करतो छोट्या शहरामध्ये छोटी महा फक्त महानगरपालिका महानगरपालिका असेल मेट्रो सिटीज असा प्रकारचे आपण पाहतो विविध छोट्या सिटीमध्ये सहा टक्के असते आणि मेट्रो सिटीजमध्ये सात टक्के तर त्या आणि ते प्लस रजिस्ट्रेशन फी एक टक्का मेलचं पाहायचं झालं तर सहा प्लस एक म्हणजे सात टक्के फिमेलचं पाहायचं झालं तर पाच प्लस एक रजिस्ट्रेशन फी सहा टक्के आणि जॉईंट जर करायचं झालं तर सहा प्लस एक म्हणजे सात टक्के तुम्हाला स्टाम्प ड्युटी भरावी लागेल तीन नंबरचं How to pay stamp duty आता स्टाम्प ड्युटी कशी भरायची तर I जी आरवरती I G R Maharashtra वेबसाईटवर तुम्ही गेल्याच्यानंतर ग्रास नावाची वेबसाईट आहे तर ती त्यामध्ये तुम्हाला ऑनलाईन ई पेमेंट करायचे तुमचा ई स्टाम्प काढायचा असतो पूर्वीच्या काळी तुम्ही डी डी किंवा कॅशमध्ये ते करू शकत होत्या परंतु आता ई स्टाम्पनुसारच पेमेंट स्वीकारलं जातं चार नंबर रजिस्ट्रेशनसाठी स सब रजिस्ट्रार ऑफिस प्रत्येक जिल्ह्याचं वेगवेगळं असतं आणि त्यांची अपॉइंटमेंट घ्यावी लागते त्यालाच आपण टोकन असं म्हणतो जिथे बिल्डर आणि विकत घेणारे हे दोघंही तिथं उपस्थित व्हावे लागतात आणि त्याच्यासोबत दोन साक्षीदार असावे लागतात त्यांच्यासोबत I D proof PAN card Aadhaar card आणि फोटोज जिथे तुमचा लाईव्ह फोटो आणि लाईव्ह थंब इम्प्रेशन घेतलं जातं पाच number original paper original paper तुम्हाला दोन ते सात दिवसामध्ये भेटून जातात त्यावेळी ज्यावेळी तुम्ही लोन करता त्यावेळी ओरिजिनल डॉक्युमेंट बँक घेऊन जाते त्याआधी तुम्हाला त्याची झेरॉक्स कॉपी करून घ्यायची आहे त्याची ट्रू कॉपी करून घ्यायची आहे ज्यावर ज्याच्या बेसवर तुम्ही तुमचा आधार कार्ड पॅन कार्डवरचा ॲड्रेस चेंज करून घेऊ शकता इत्यादी हा व्हिडिओ क तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार असेच व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आम्हाला सबस्क्राईब करू शकता thank you.